तूर खरेदी समस्या आणि त्यावरचे उपाय यांच्या विविध पैलूंविषयी चर्चा करण्यासाठी कृषी पत्रकार सुबोध रणशेवरे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण आता बातम्यांमध्ये बघितलं, तुरीच्या खरेदीची समस्या आज ऐरणीचा विषय झालाय. ही समस्या नेमकी निर्माण का झाली वाटतं?
या समस्येमागे अनेक कारणं आपल्याला सांगता येतील. सगळ्यात प्रमुख महत्त्वाचं कारण म्हणजे आत्ता गेल्या मागच्या वर्षी जी नैसर्गिक आपत्ती ओढवली होती आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका हा तूरसारख्या पिकाला बसला. तर त्यामुळे तूर डाळीचे भाव हे दिवसेंदिवस वाढत गेले आणि गेल्या वर्षाचं प्रमाण जर आपण पाहिलं, गेल्या वर्षापासून आतापर्यंतचा प्रवास पाहिला तर अगदी खुल्या बाजारामध्ये तूर डाळ ही अक्षरशः 200 रुपये प्रति किलो इतका हा भाव चढा झाला होता. परंतु त्यानंतर सरकारने मध्यस्थी केली आणि आयात मोठ्या प्रमाणात परदेशातून केली गेली तूर डाळ आणि हे भाव स्थिरावले गेले. परंतु यंदा झालं असं की एक ठराविक नियोजन पद्धत असते आपल्याकडे की यावर्षी या मोसमात रब्बीच्या हंगामामध्ये एक ठराविक प्रमाणात अंदाजानुसार इतक्या प्रमाणात तूर डाळीचं उत्पादन होईल असा एक आपण अंदाज ठोकता मांडला जातो. परंतु यंदा अकल्पित इतकं उत्पादन निर्माण झालं, म्हणजे साधारणतः प्रत्येक हेक्टरी 5 ते 6 क्विंटल इतकं उत्पादन निर्माण होतं तूर डाळीचं, असं आपण एक गृहीत धरलं तर यंदाच्या वर्षी ते प्रति हेक्टरी 20 लाख टन इतकं मोठ्या प्रमाणात ते उत्पादन झालेलं आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली ही तूर डाळ, या तूर डाळीचं उत्पादन, याची साठवणूक क्षमता आणि वितरण व्यवस्था ही सरकारकडे नसल्यामुळे, मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे ही समस्या निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये आणखी एक कारण म्हणजे या तूर डाळीचे वाढलेले भाव हे आहेतच. मध्यंतरी नोटाबंदीचं जे प्रकरण झालं त्याचा देखील फटका शेतकऱ्यांना बसला आणि त्यामुळे देखील पर्यायाने ह्या तूर डाळीची खरेदीची समस्या निर्माण होण्यामागे अशा प्रकारची अनेक कारणं आपल्याला सांगता येतील.
22 तारखेपूर्वी ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांची तूर खरेदी करणार असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. कितपत प्रश्न सुटेल त्याने?
या मुख्यमंत्र्यांची ही जी आता घोषणा केलेली आहे त्यांनी, त्यामुळे तूर डाळीचा खरेदीचा हा जो प्रश्न आहे तो संपूर्ण संपुष्टात निघालेला आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येणार नाही. कारण 22 तारखेपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांची तूर डाळ नाफेडनी विकत घेतलेली आहे. म्हणजे आपल्याकडे प्रमाणाचं गणित जर मांडायचं झालं तर आपल्याकडे यंदा 20 लाख टन इतकं क्विंटल इतकं मोठ्या प्रमाणात तूर डाळीचं उत्पादन झालेलं आहे आणि आतापर्यंत नाफेडने त्यापैकी 4 दशलक्ष क्विंटल इतकी तूर डाळ खरेदी केलेली आहे टन.
टन.
तर आता 16 लाख टन इतकी तूर डाळ बाकी आहे. तर या तूर डाळीचं व्यवस्थापन कशा प्रकारे व्हायला पाहिजे, वितरण कशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि या तूर डाळीला हमीभाव कशा प्रकारे मिळायला हवा, त्यासाठी शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धती अवलंबायला पाहिजेत. म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तूर डाळीचं उत्पादन घेतलं गेलं, परंतु या तूर डाळीची निर्यात इतर राज्यांमध्ये करायला पाहिजे. म्हणजे नागालँड असेल, आसाम असेल, मणिपूर असेल, अशा ठिकाणी पण तूर डाळीची मागणी फार मोठ्या प्रमाणात आहे, परंतु तिथे तूर डाळीचं पीक हे फार नगण्य प्रमाणात होतं. मग अशा ठिकाणी या तूर डाळ निर्यात करणं, तिथून मोठ्या प्रमाणात या तूर डाळीला चालना देणं आणि त्यातून काही महसूल निर्माण करणं, त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणं, अशा प्रकारे एक नव्या पद्धतीची सुरुवात शासनाने करणं महत्त्वाचं आहे.
हे प्रश्न सोडवण्याच्या बाबत आपण काय आता उपायांची चर्चा करतोच आहोत. एक आयाती संदर्भामध्ये वारंवार मुद्दा उपस्थित होतोय, हां, तर मग काय करता येईल त्यासाठी?
मागच्या वर्षी काय परिस्थिती होती, नेमकी आत्ता जी परिस्थिती आहे त्याच्या विरुद्ध परिस्थिती होती. तूरडाळीचा दुष्काळामुळे तूरडाळीचं जे उत्पादन होतं ते फार कमी प्रमाणात झालं होतं आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला होता. त्यामुळे प्रत्येक शहराची, म्हणजे मुंबई शहर असेल, पुणे शहर असेल किंवा मोठं शहर, आपलं संपूर्ण राज्य असेल, देश असेल, या प्रत्येक शहराची तूरडाळीची गरज भागवणं, आज तूरडाळीचं पीक हे जे उत्पादन आहे ते आपल्या अन्नातला प्रमुख घटक आहे आणि हे उत्पादन हे लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्याची गरज भागवणं, ही गरज मोठ्या प्रमाणात भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात परदेशातून आयात केली गेली. आता इथे विरोधाभास बघा, जेव्हा परदेशातून ही आयात केली गेली तेव्हा प्रति क्विंटल 10,000 रुपये असा भाव शासनाने दिला आणि तोच भाव आता शासन 5,100 रुपये वगैरे 5,500च्या दरम्यान देत आहे. आणि नाफेडने जी खरेदी केलेली होती जी तूरडाळीची, आता जी 4 लाख टन जी तूरडाळीची खरेदी केलेली आहे, तर ही खरेदी थांबवल्यानंतर व्यापाऱ्यांना संधीचा फायदा मिळालेला आहे आणि व्यापाऱ्यांनी अक्षरशः 3,500 किंवा 3,000 पर्यंत हा भाव घसरलेला आहे. तर सरकारने काय करायला हवं की आयातावरती आता बंदी असायला हवी, कारण आपल्याकडे आमा प्रमाणात उत्पादन झालेलं आहे, त्यामुळे आयात बंदी व्हायला पाहिजे. आणि जर तुम्हाला ती तूरडाळ आयात करायची असेल तर जकात दर हा 10% 25%, 50%, अक्षरशः 75% जर वाढवला तर अशा प्रकारे देखील महसूल मोठ्या प्रमाणात जमा होऊन त्याचा फायदा शेतकऱ्यांना आपल्या होऊ शकेल.
नाफेडने खरेदी थांबवली आणि मग व्यापाऱ्यांनी भाव पाडले, पण याच्यामुळे जे नुकसान झालंय याच्यावर तोडगा कसा काढायचा?
याच्यावर तोडगा म्हणजे शेतकऱ्यांचंच नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. नाफेडने एक ठराविक जी क्षमता होती, नाफेडसारखी जी सरकारी संस्था आहे, जी आपला सरकारचा जो कृषी माल आहे, शेतकऱ्यांचा कृषी माल आहे, तो कृषी माल हमीभावाने खरेदी करते, पण त्यांच्याकडे साठवणूक क्षमता आहे, त्यांनी कारणं दाखवली, आमच्याकडे गोदामांची कमतरता आहे, आमच्याकडे बारदानांची कमतरता आहे. मग अशा वेळेला हा जो अतिरिक्त माल आहे म्हणजे 20 दशलक्ष टन इतका मोठ्या प्रमाणात जे तूरडाळीचं उत्पादन झालेले आहे, या तूरडाळीचा संधीचा फायदा हा व्यापाऱ्यांनी उठवला. व्यापाऱ्यांनी खुल्या बाजारात या तूरडाळीचे भाव अत्यंत अक्षरशः पाडले आणि ते भाव पाडल्यामुळे त्याचं नुकसान थेट शेतकऱ्यांना झालेलं आहे. तर त्यामुळे सरकारने मध्यस्थाची भूमिका करून मोठ्या प्रमाणात गोदामांची क्षमता वाढवावी, बारदानांची क्षमता वाढवावी, वितरण व्यवस्था मोठ्या प्रमाणात वाढवली पाहिजे. आणि आताच तुम्ही बातम्यांमध्ये उल्लेख केलात की शासनाने 22 तारखेपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांची डाळ खरेदी केली जाईल, परंतु शासनाने असं देखील आश्वस्त करायला पाहिजे की हा जो पैसा आहे त्यांच्या हक्काचा, तूर डाळ विक्रीतून जो येणारा पैसा आहे तो त्या ठराविक कालावधीमध्ये ताबडतोब या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं ही देखील काळाची गरज आहे.
आता आपण वारंवार बोलतो या समस्येबद्दल, पण मग शेतकरी आणि ग्राहक या दोघांचंही हित जपलं जाईल या सगळ्या अडचणीमध्ये, तर यासाठी काय पावलं उचलायला पाहिजे?
शेतकरी आणि ग्राहक, आपल्याकडे होतं काय माहिती आहे, सरकार हे नेहमी शेतकरी ग्राहकांच्या बाजूने, ग्राहकांचं संरक्षण, ग्राहकांचं हित हे जोपासतं, परंतु शेतकरी जो मूळ आपला अन्नदाता आहे या शेतकऱ्याचं कल्याण होणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणात आपलं कृषी धोरण बदलण्याची गरज आहे. म्हणजे कृषी धोरण बदलण्याचं म्हणजे आपल्याकडे जी साठवणूक क्षमता आहे ही साठवणूक क्षमता मोठ्या प्रमाणात वाढवणं, त्यासाठीची तरतूद करणं, काही विशेष कोटा त्यासाठी निर्माण करणं. आता मगाशी मी उल्लेख केला की इतर राज्यांमध्ये या तूरडाळीची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढवणं आणि त्यातून शेतकऱ्यांना फायदा होईल हे बघणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आणखी एक उल्लेख करता येईल की आपल्याकडे 4 कृषी विद्यापीठं आहेत आणि कृषी विज्ञान केंद्र आहेत. या सर्वांचा एकत्रित समन्वय घडवून त्या शासनाच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी काय करता येईल, तरतूद करता येईल, काय वितरण असेल, विक्री व्यवस्था असेल, खरेदी व्यवस्था असेल, आयात निर्यातीचं धोरण असेल, या संदर्भात शासनाने मध्यस्थीची भूमिका करून शेतकऱ्यांचं आणि ग्राहकांचं दोघांचंही हित कशा प्रकारे जपता येईल हे पाहिलं पाहिजे.
मग या अशा सगळ्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी नेमकं आत्ता काय करायला हवं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जे संकट ओढवलेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात हवालदिल होता कामा नये. कारण आता मी काल मध्यंतरी बातमी वाचली 2-3 दिवसापूर्वी की या तूरडाळीचा अमाप पीक झाल्यामुळे आणि त्याची व्यवस्थित प्रकारे खरेदी न झाल्यामुळे काही शेतकऱ्यांनी विदर्भातल्या आत्महत्या देखील केलेल्या आहेत. 2-3 शेतकऱ्यांचा तसा उल्लेख झालेला आहे. परंतु शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता खंबीरपणे एक शेतकरी गटांच्या माध्यमातून सरकारकडे पाठपुरावा करणं गरजेचं आहे. हा संपूर्ण जो माल आहे, जो तूरडाळीचा जो माल आहे तो शासनाने विकत घेऊन या मालाची ग्राहकांपर्यंत तो माल पोहोचवणं हे वारंवार शेतकऱ्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून हा माल त्यापर्यंत पोहोचवणं, त्या ग्राहक राजापर्यंत पोहोचवणं आणि स्वतःचाही फायदा बघणं आणि ग्राहकांचाही फायदा बघणं असा एक समन्वयाची भूमिका त्यांनी साधली पाहिजे.
कायमस्वरूपी कसा तोडगा काढता येईल या सगळ्यावरती?
आता कायमस्वरूपी तोडगा म्हणजे आपल्याकडे आता आपण तूरडाळीच्या संदर्भात बोलतोय, पण असाच प्रकार कांद्याच्या संदर्भात आहे. मागच्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणात कांद्याचं पीक झालं आणि त्यानंतर अक्षरशः तो कांदा नासला. हाच प्रकार भाजीपाल्यांच्या बाबतीत पण आहे. यासाठी सरकारने सगळ्यात महत्त्वाचं विशेष म्हणजे सरकारने कृषी धोरण आपलं बदलणं गरजेचं आहे. एक ठराविक चौकटीमध्ये कृषी धोरण आखलं पाहिजे जे शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे, जे ग्राहकांच्या फायद्याचं आहे. त्यासाठी आपल्याकडे जी 4 विद्यापीठं आहेत, कृषी विद्यापीठं, ही कृषी विद्यापीठं तिथले कृषी अधिकारी, कृषी विज्ञान मंडळ यांनी प्रत्यक्ष गावागावामध्ये, तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती शेतकऱ्यांचे अभ्यासगट निर्माण करायला पाहिजेत. हे अभ्यासगट मग तुम्ही हवामानाचा अंदाज कशा प्रकारे होईल की कुठल्या मोसमामध्ये, खरीप हंगामामध्ये, रब्बी हंगामामध्ये कुठलं पीक अंदाजित किती प्रमाणात होईल, या पिकाचं जेव्हा उत्पादन निघेल तेव्हा त्याची वितरण व्यवस्था, त्याची खरेदी विक्री व्यवस्था, आयात निर्यात धोरण या संपूर्ण बाबतीत अभ्यासपूर्ण चौकटीत अभ्यास करून एक नियोजनबद्ध असा कार्यक्रम आखून शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा असा दोन्ही बाजूनी फायदा होईल असं शासनाने बघितलं पाहिजे.
नियोजनाबद्दल आणखीन काय कल्पक आपल्याला पावलं उचलता येतील? कारण तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की साधारणपणे एक असा अंदाज व्यक्त केला जातो की किती उत्पादन येणार आहे असा अंदाज व्यक्त केला जातो. मग जर इतकं अधिकचं उत्पन्न येऊ शकतं, उत्पादन येऊ शकतं असं कळल्यानंतर त्याच्या वितरण व्यवस्थेसाठी काय अशी कल्पक योजना आपल्याला राबवता येऊ शकेल? साधारणपणे सध्या सावतामाळी आणि या सगळ्या योजनांच्या हां सुरू, तर तशा काय वितरण व्यवस्था आणखी भक्कम उभ्या करते?
भाजीपाला विक्री केंद्र वगैरे सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता गावागावामध्ये सरकारने शेतकऱ्यांनी फक्त दुसऱ्यांवरती, सरकारवरती विसंबून राहता कामा नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावागावामध्ये तरुण शेतकऱ्यांनी स्वतःचे शेतकरी गट निर्माण केले पाहिजेत. अशा शेतकऱ्यांनी थेट शेत ते ग्राहक अशी एक शृंखला तयार करायला पाहिजे आणि आपला जो शेतातला माल असेल, मग तूर असेल, भाजीपाला असेल, कडधान्य असतील, थेट शेतातून ग्राहकांपर्यंत विक्री करण्यासाठी एक स्वतंत्र व्यवस्था स्वतः निर्माण केली पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेला शासन आपल्याला मदत करेल आणि शासनाची मदत नाही झाली तर मग आपण आत्महत्यांची मालिका वगैरे सुरू करू, असं दुसऱ्यांवरती विसंबून न राहता स्वतः एक खंबीरपणे स्वतःची व्यवस्था निर्माण करून या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे.
खरं तर रेशन दुकानं वगैरे अशी पायाभूत सुविधा सरकारकडे ऑलरेडी उपलब्ध आहेत, तर त्याचा देखील आपल्याला वापर करता येऊ शकतो.
आहेत. हो, नक्कीच नक्कीच,
आत्ताच्या बातमीमध्ये आपण आता पाहिलं असं की शेतकऱ्यांच्या नावाखाली व्यापारी सर तिकडे जात नाहीत ना खरेदी केंद्रांवरती, जर सापडले तर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
बरोबर.
हे नेहमीचं दुखणं आहे की यामध्ये व्यापाऱ्यांवरती नेहमी असा ठपका ठेवला जातो. तर ही व्यवस्था चोख राहावी आणि अशा प्रकारचे काही गैरव्यवहार होऊ नयेत यासाठी आणखी काय पावलं उचलायला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साठेबाज व्यापाऱ्यांवरती कठोर कारवाई करणं, सरकारकडनं कठोर कारवाई केली गेली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं धोरण आहे. मागच्या वेळेला जेव्हा तूरडाळीचे भाव अमाप प्रमाणात वाढले होते तेव्हा देखील अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अनेक व्यापाऱ्यांनी गोदामांमध्ये मोठ्या प्रमाणात तूरडाळीचा प्रचंड साठा लपवलेला आढळलेला होता. त्याच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन देखील सरकारतर्फे दिलं गेलं होतं. पण पुढे त्याचं काय झालं हा अभ्यासाचा विषय आहे. परंतु अशा प्रकारे जर साठेबाजी कोणी करत असेल, तूरडाळीची असेल किंवा भाजीपाल्याची असेल किंवा इतर कुठल्या कडधान्याची असेल, तर अशा व्यापाऱ्यांवरती निर्बंध लादणं आणि एक ठराविक जसं आपण नाफेडच्या माध्यमातून किंवा नाबार्डच्या माध्यमातून एक हमीभावाची आपण हमीभाव देऊन शेतकऱ्यांना आश्वस्त करतो, अशा प्रकारे एक हमीभाव की अंदाजित इतकं पीक निर्माण होईल आणि त्याचा हा हमीभाव आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी देऊ, त्याची खरेदी शासनातर्फे केली जाईल आणि त्याची पुढे त्याची वितरण व्यवस्था ही शासकीय माध्यमातूनच होईल, अशा प्रकारे एक नियोजनबद्ध कार्यक्रम सर्व कृषी विज्ञान केंद्र, कृषी अभ्यासक, कृषी विद्यापीठ अशा सर्वांच्या समन्वयातून हे होणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही आज इथे आलात आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती खूप सोप्या शब्दामध्ये सांगितली. आपल्या मनापासून आभार.
धन्यवाद.